कुठला तरी ॲस्टेरॉइड अर्थात धूमकेतू धडकेल आणि पृथ्वी संपेल या भाकड कथेवर माझा अजिबात विश्वास नाही. अर्थात डायनासोर अशा प्रकारे विलुप्त झाले असतील, पण त्यावेळी त्यांना या ॲस्टेरॉइडला निगेट करणारं, टाळणारं तंत्रज्ञान विकसित करता आलं नव्हतं. आम्हा माणसांची प्रजाती मात्र प्रचंड हुशार आहे. आम्ही आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी स्वतः घेतली आहे. पण ही जबाबदारी घेताना, तंत्रज्ञान विकसित करताना निसर्गावर जो वार आम्ही करतोय तोच वार एक दिवस आम्हालाही घेऊन बुडेल आणि आमचा अंत करेल. दोस्तांनो, काहीच दिवसापूर्वी आपण बघितलं, telengana राज्यात शेकडो जेसीबींनी हजारो झाडांची कत्तल केली, ज्यात कित्येक प्राणी पक्षी बेघर झाले तर कित्येक मृत्युमुखी पडले. भयान काळोख्या रात्री हे सगळं करताना प्राण्यांनी जो टाहो फोडलाय तो ऐकल्यावर डोळ्यात पाणी आलं नाही तर स्वतःच्या माणूस असण्यावर शंका एकदा नक्कीच घ्या. मुळात हे सगळं कशासाठी? तर डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीच्या नावाखाली I T park उभारून पैशाची उधळण करण्यासाठी. पण याचे परिणाम काय होतील याचा विचार आम्ही कधी केलाय का? अरे मानसा, डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीच्या नावाखाली तुझंच घर तूच जाळतोयस. अर्थात ते म्हणतात ना, घर जाळून कोळशाचा व्यापार. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर या जंगलाच्या एका बाजूला फार मोठा रेसिडेन्शियल एरिया आहे आणि दुसऱ्या बाजूला मुसी नदीचं खोरं आहे. आता हे जंगल कापल्यावर मुसी नदी पूरप्रवण होण्याचा सगळ्यात मोठा धोका आहे. कारण जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं संपवली जातील, त्यांची कत्तल केली जाईल, तेव्हा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात या झाडांकडं जाणारं पाणी, त्यांच्या मुळांकडं जाणारं पाणी नदीच्या पात्रातच राहील. भरीस भर म्हणून टोरेन्शियल रेन अर्थात थोड्याच वेळात जास्त पाऊस झाला तर पुराला पर्याय नाही. दुसरा मुद्दा म्हणजे एका बाजूला जो मोठा रेसिडेन्शियल एरिया आहे तो मोठ्या प्रमाणात जे ग्राउंड वॉटर एक्स्ट्रॅक्ट करतोय अर्थात भूजल वापरतोय, त्याचा लगेचच भरणा होणं या मोठ्या जंगलांमुळं सहज शक्य आहे. ग्राउंड वॉटर रिचार्जद्वारे पुन्हा या नैसर्गिक स्रोतांमध्ये पाणी भरलं जात आहे आणि यात निर्णायक भूमिका आहे ती या जंगलांची.
पण त्याच जंगलांची कत्तल केल्यावर एक दिवस या भागावर क्षारयुक्त पाणी पिऊन पाणी पाणी करत मरण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. याशिवाय या जंगलातून मिळणारं लाकूड, इंधन, ऑक्सिजन वायू, फळं, जैवविविधता इत्यादी गोष्टींचा हिशोब केला तर इथं उभारला जाणारा I T park त्याच्या हयातीत तितकी रक्कम सरकारला कमवून देऊ शकत नाही. एकीकडं आम्ही जैवविविधता अबाधित राहावी म्हणून राष्ट्रीय अभयारण्य आणि संरक्षित जंगलांची उभारणी करतोय, नव्यानं लागवड करतोय आणि एकीकडं उभी जंगलं धडाधड कापून टाकतोय. पण दोस्तांनो, हा प्रश्न केवळ telenganaपुरता मर्यादित नाही, याची व्याप्ती फार मोठी आहे. तुम्हीच विचार करा, तुमच्या गावाच्या आसपास डोंगर दरवर्षी वणवा लावून जाळला जातोय. कारण दिलं जातं की असं केल्यानं चांगल्या प्रतीचं गवत उगवतं. यात थोड्याफार प्रमाणात तथ्य आहेही, पण जर असा प्रत्येक वर्षी डोंगर जाळला तर जैवविविधतेची जी हानी होईल, कित्येक प्राणी प्रत्येक खेपेस यात होरपळून मारले जातील, झाडी खाक होईल, याचं काय? केवळ आपल्या पाळीव प्राण्यांना चरण्याची सोय व्हावी म्हणून केवढे हे क्रौर्य. त्यातही पाळीव प्राण्यांची आपल्याला फार कणव आहे अशातला भाग नाही, कारण या पाळीव प्राण्यांचं दूध, मांस आपल्याला खायला भेटावं म्हणून हा सगळा उपद्व्याप, हा सगळा अट्टहास. नुसती नव्यानं झाडं लावून काही फायदा होणार नाही. उलट नव्यानं झाड लावताना आधीपासून जी जंगलं विकसित आहेत त्यांचं संवर्धन त्याहून जास्त गरजेचं आहे. कारण नव्यानं केलेली झाडांची लागवड निगा राखून मोठी होऊन जंगलात रूपांतरित होईलच असं नाही, आणि झालीच तर त्यासाठी लागणारा अवधी फार मोठा आहे. खरं तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संकल्पनेची व्याख्या आम्ही फार संकुचित केली आहे. एक झाड कापताना एक झाड लावलं की शाश्वत विकास झाला या भ्रमात आम्ही आहे. पण त्या रोपट्याची आणि वृक्षाची तुलना होईल का? मुळात रोपटं जमिनीत रोवणं एवढीच आमची जबाबदारी नाही, तर त्याची निगा राखून ते मोठं होईल ही काळजी घेणं आणि ते मोठं झाल्यावर पुन्हा कापलं जाणार नाही हे सुनिश्चित करणं फार महत्त्वाचं आहे. पावसाळ्यात अगदी हेलिकॉप्टर अथवा ड्रोननं बिया फेकून काही फायदा नाही हे सरकारला कळायला हवं. कारण दरवर्षी डोंगर जाळला जातोय, त्याच्यावर आधी नियंत्रण आणण्याची गरज आहे. दिवसेंदिवस आपण पाहतोय वैश्विक तापमान वाढत चाललंय. उजाडणारा नवा दिवस जुन्या दिवसांचे उष्णतेचे उच्चांक मोडत चाललाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅन आणि एसी यातून आपलं संरक्षण करतील या भ्रमात असाल तर पायावर कुऱ्हाड मारून घेताय.
कारण ए सीमुळं सी एफ सी अर्थात क्लोरोफ्लुरोकार्बनचं इमिशन होऊन तापमानात भरच पडते आहे. आता मला माहिती आहे तुम्ही इथं तर्क द्याल की मॉडर्न ए सी आणि रेफ्रिजरेटर सी एफ सीचं इमिशन करत नाहीत, पण तुम्ही हे विसरताय ते सी एफ सी सोडत नसले तरी एच एफ सी अर्थात हायड्रोफ्लुरोकार्बन ही सोडतायत आणि सी एफ सीच्या तुलनेत त्यांचं इमिशन कमी असलं किंवा ते कमी धोकादायक असले तरी ते धोकादायक मात्र आहेतच आणि त्यामुळं देखील तापमानात वाढ होतेच हे विसरून चालत नाही. थोडक्यात ए सी टेम्पररी पण नुकसानदायक सोल्युशन आहे, पण जंगलं झाडं हा शाश्वत परमनंट उपाय आहे. तिथं तोटा असा नाहीच. खरं तर या विषयावर जेवढे व्हिडिओ बनवू तेवढे कमीच आहेत. मी तुम्हाला फक्त अनेक समस्यातली एक समस्या सांगितली आहे. अशा हजार समस्या आणि तितकेच प्रश्न आवासून उभे आहेत आणि या सगळ्याचा शेवट मानव प्रजातीचा अंत आहे एवढं मात्र निश्चित. वर्षातून एकदा जगभरातील देशांनी एखाद्या environment समिटमध्ये भेटून संपणारी ही समस्या नव्हे. प्रत्येकाने वैयक्तिक पातळीवर प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते प्रसिद्ध वाक्य आहे बघा, जो बदल तुम्हाला जगात पाहायचा आहे तो आधी स्वतःत करा. खरंच ही आज काळाची गरज आहे. नाहीतर ज्या प्रकारे हे सगळं सुरू आहे, महाविनाश आपली वाट पाहतोय. आज हा व्हिडिओ संपण्यापूर्वी एवढंच सांगेन, प्रत्येकानं किमान एक झाड लावा, ते जपा, मोठं करा आणि सगळ्यात महत्त्वाचं जागरूक राहा. छोट्या छोट्या गोष्टी निसर्गाला हानी पोहोचवत आहेत, त्यांच्या विरोधात आवाज उठवा, त्या बदलण्याचा प्रयत्न करा. चला आज निश्चय करूया, किमान वैयक्तिक पातळीवर हा बदल आपण सर्वजण करू.